नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 2 तास आधी मी भिजवून घेतली. तर मला आज ढोकळा बनवायचा आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये डाळ टाकून घेते. 1 वाटी ही डाळ मी घेतलेली आहे. इथे मी 2 चमचे पोहे घालते. पोहे मी स्वच्छ असे सुक्या कपड्याने पुसून घेतले. पाव वाटी मी रवा घेतलाय, तर रवा पण घालते. 2 मिरच्या घेतल्या. इथे अर्धा इंच आलं घेतले, ते असं मी कट करून घातलं आणि छान असं मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. दही घेतलं, दही घालते मी आणि इथे पाणी घालते. छान असं बारीक करून घ्यायचं. थोडीशी हळद पण घालते. थोडी मी इथे 1 चमचा साखर टाकते. चवीपुरतं मीठ. छान असं मिक्सरला बारीक करून घेते. छान असं बारीक करून घेतलेलं आहे, तर मी बाउलमध्ये काढून घेते. मी यामध्ये पाणी घालते. मुगाची डाळ, रवा, पोहे छान असे मी बारीक करून घेतलेले आहे आणि इथे छान अशी पेस्ट झालेली आहे. 5 मिनटं मी असंच ठेवते सेट होण्यासाठी. 5 मिनटं झालेली आहेत, तर इथे मी इनो घालते. त्यामध्ये इनो घेतला, इनो घालते आणि थोडंसं पाणी घालते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे घेतला आहे मी केक टीन आणि तेलाने छान मी ग्रीस केलेलं आहे, तर त्यामध्ये मी ओतून घेते.
इथं मी गॅसवर आधीच पाणी ठेवलेलं उकळण्यासाठी, तर त्यामध्ये स्टँड पण ठेवले आणि पाणी पण छान उकळलेलं आहे. त्यामध्ये हे भांडं ठेवते आणि झाकण ठेवते वरून आणि छान असा ढोकळा शिजू द्यायचा. इथे ढोकळा छान असा शिजलेला आहे. प्लेटमध्ये मी काढून घेते आता. इथे मी छान असा ढोकळा काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. आता इथे फोडणी द्यायची आहे. इथे मी छान अशी हिरवी चटणी बनवून घेते कोथिंबीरची. छान अशी मी फोडणी तयार करून घेते. तेल गरम केलेलं आहे. मोहरी घालते, कढीपत्ता आणि मिरची, थोडंसं पाणी घालते, थोडंसं मीठ, इथे लिंबू घालते मी. ढोकळा मी आता कट करते. छान असा स्पंजी ढोकळा झालेला आहे. मस्त असा ढोकळा झालेला आहे. तर आता मी इथे ही फोडणी घालून घेते. छान असा मुगाचा जाळीदार आणि स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.